श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सफला एकादशी ते सोमवती अमावस्या हे जे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचे 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत, या दिवसांमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या आजूबाजूला असणारे अनेक प्रकारची जी झाडं झुडपं असतात त्यामध्ये दैवी शक्ती असतात आणि त्या झाडा झुडपांचाच आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला या 5 दिवसांमध्ये ह्या एका झाडाला स्पर्श करून यायचा आहे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी, त्याचबरोबर आपल्या घरातील इडापिडा दारिद्र्य संपावं यासाठी. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. सफला एकादशी ही मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आलेली आहे, म्हणजेच गुरुवारी सफला एकादशी असणार आहे आणि सोमवती अमावस्या ही 30 डिसेंबरला असणार आहे. 30 डिसेंबरला सोमवार असल्यामुळे या दिवशी सोमवती अमावस्या पडत आहे. सोमवती अमावस्या ही देखील वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे. सफला एकादशी ही 26 डिसेंबरला याचा उपवास आपल्याला करायचा आहे. सफला एकादशीचं व्रत केल्यास सर्व चांगल्या कामनांमध्ये आपल्याला यश मिळते. कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला हे व्रत केलं जातं. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात आणि वर्षाच्या अखेरची एकादशी म्हणजे सफला एकादशी. या दिवशी आपल्याला आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी, सर्व कार्यात सिद्धी प्राप्त होण्यासाठी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची उपासना करायची आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची आणि त्याचबरोबर आपल्या पितरांची उपासना करायची असते. हे जे 5 दिवस आहेत, 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही या 5 दिवसामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी करू शकता. तुम्ही सफला एकादशीला करा किंवा सोमवती अमावस्येला करा किंवा मधले जे 4 दिवस आहेत त्या दिवसांमध्ये देखील तुम्ही करू शकता. फक्त मध्ये जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, कारण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप अनन्यसाधारण महत्त्वाचा असतो. मार्गशीर्ष महिन्या संपण्या अगोदर जर आपल्याला असं वाटत असेल की आपलं 2025चं जे वर्ष आहे तर ते सुखाचं समाधानाचं जावं, आपल्या प्रत्येक मनोकामना ह्या 2025मध्ये पूर्ण व्हाव्यात, त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय आहेत, ह्या ज्या सेवा आहेत भगवान विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा, महादेवांची सेवा हे करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती असतात. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या झाडांची पूजा करण्यासाठी आपल्याला सांगितलं जातं. त्यामध्ये औदुंबर असेल, उंबर असेल, त्याचबरोबर पिंपळ असेल, बेलपत्रीचं झाड असेल, ही जी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करत असतो. का? कारण असं म्हणतात की उंबरामध्ये साक्षात दत्तगुरूंचा निवास आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात आणि जे बेलपत्रीचं झाड आहे त्यामध्ये भगवान शिवशंकर निवास करत असतात. अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं जी आहेत तर ती आपल्या अवतीभोवती असतात. तर आपल्याला ह्या एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला सांगायची आहे. सर्वात प्रथम बघा, आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि काय होतं की त्या लोकांचा जो त्रास आहे तर तो आपल्याला होत असतो, ज्याला आपण शत्रुपीडेचा त्रास म्हणतो. आणि शत्रुपीडेमध्ये घरामध्ये काय होतं की भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. घरामध्ये आपल्याला इडापिडा, दारिद्र्य, नकारात्मकता जाणवत असते. घरामध्ये वाईट गोष्टींची प्रभाव जो आहे तर तो आपल्याला जाणवत असतो. घरामध्ये आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. ज्या काही अशा अनेक समस्या असेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होत नाही, त्या समस्या आपल्या दूर व्हाव्या यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या एका झाडाचा आपल्याला स्पर्श करायचा असतो आणि आपल्याला तिथे आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, मग ती नोकरी संबंधीची असेल, कर्जमुक्ती संबंधीची असेल किंवा मग तुमची इतर कोणतीही शारीरिक असेल, मानसिक असेल, जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तुम्हाला काय करायचं आहे, या 5 दिवसांमध्ये कधीही तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. या उपायासाठी तुम्हाला तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे आवळ्याचं झाड असेल त्या आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि लक्ष्मी निवास करत असतात. आवळ्याच्या झाडाला वेगवेगळ्या प्रकारची अन्न जर आपण अर्पण केली तर आपल्याला भगवान विष्णूंना ते अन्न अर्पण केल्याचे आणि त्यांची सेवा केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असते. यामुळे आपल्या शरीराला सकारात्मक ऊर्जा मिळते, आपल्या शरीरातील सर्व आजारही बरे होतात. धार्मिक श्रद्धेनुसार जर एखाद्या व्यक्तीने आवळ्याच्या झाडाच्या सावलीत अन्न तयार करून ब्राह्मणाला दिले आणि स्वतःही ते भोजन केले तर त्याला दुःखांपासून मुक्ती मिळते, मानसिक तणाव दूर होतो. यासोबतच व्यक्तीला अखंड सौभाग्य, आरोग्य आणि आनंद प्राप्त होतो. आवळ्याच्या फळाचे सेवन केल्याने मनुष्य नारायणासारखा म्हणजेच पूर्ण दैवी गुणांचा होतो. आवळ्याच्या फळाचे सेवन केल्यानंतर त्या व्यक्तीला त्यांचा देवांचा आशीर्वाद मिळतोच, पण त्याचबरोबर आरोग्यदायी आयुष्य हे आपल्याला मिळत असते, असे आपल्याला पुराण कथांमध्ये आपल्याला सांगितले जाते. तर इतकं महत्त्व ह्या आवळ्याच्या झाडाला आहे. तर ह्याच आवळ्याच्या झाडाची आपल्याला सेवा करायची आहे आणि तिथे आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती आपल्याला तिथे व्यक्त करायची आहे. आता बघा, सफला एकादशी ही लक्ष्मी नारायणाला समर्पित असते आणि सोमवती अमावस्या जी आहे तर ती महादेवांना समर्पित आहे. त्यामुळे हे जे 5 दिवस आहे, या 5 दिवसांमध्ये जे पृथ्वी तलावरती तत्व आहेत, शिवतत्व आणि लक्ष्मी नारायणाचे तत्वे ते 1000 पटीने सक्रिय असतात. त्यामुळे ह्या तत्वांचा आपल्याला फायदा व्हावा यासाठी तुम्हाला त्या आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे सर्वात प्रथम जे पाणी आपण आणलेलं आहे ते अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना अगोदर एक चिमूटभर हळद तिथे टाकायची आहे आणि हरिहर महादेवांचं नाव घेऊन तुम्हाला हे पाणी त्या हळदीवरती अर्पण करायचं आहे. एक छान तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे आणि नंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या झाडाला स्पर्श करून सांगायची आहे की माझ्या घरातील पैशांची अडचणी असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, इडापिडा असेल तर ते संपून जाऊ द्या, कर्जातून मुक्त करा, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिथे बसून आपल्याला मग कनकधारा स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे. बघा, आपण नारायणाचीही सेवा केली, महादेवांचीही सेवा केली आणि त्याचबरोबर लक्ष्मीचीही सेवा आपण त्या झाडाखाली केलेली आहे. त्यामुळे ह्या तिन्ही देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे आणि तुम्ही जी काही इच्छा तिथे व्यक्त केलेली आहे ती इच्छा आपली 100% पूर्ण होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर जर तुम्हाला जमला तर सफला एकादशीच्या दिवशी करा, नाही जमला तर पुढचे जे सोमवती अमावस्येपर्यंतचे जे दिवस आहे त्या दिवसांमध्ये तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.